सर्वच मतदानाचे निकाल एकवीस डिसेंबरला, नागपूर खंडपीठाचा निवडणूक आयोगाला दणका. राज्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायतीची मतमोजणी आता एकवीस डिसेंबरलाच, हायकोर्टाचा आदेश. निवडणुकांच्या निकालाबाबत सर्वात मोठी बातमी. हायकोर्टाचा निवडणूक आयोगाला धक्का, मतमोजणीची तारीख बदलली. सर्व निवडणुकांची एकत्रित मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार असल्याचा मोठा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिला आहे. या संदर्भात याचिका दाखल करण्यात आली होती. अखेर न्यायालयाचा निर्णय समोर आला असून तीन डिसेंबरला होणारा निकाल आता थेट एकवीस डिसेंबरला होणार असल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. आज दोन डिसेंबरला मतदान झाले तरीही त्याचे निकाल एकवीस तारखेला जाहीर करा. तसेच या निवडणुकीचे एक्झिट पोलही वीस तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासाने जाहीर करता येतील. तसेच नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील, असे न्यायालयाने सांगितले. हे यंत्रणांचे अपयश असून निवडणूक आयोगाने प्रक्रियेत सुधारणा करावी. मी पहिल्यांदाच अशी निवडणूक बघत आहे. मतमोजणी पुढे ढकलणे हे मला तरी पटत नाही. हे अतिशय चूक आहे. माझी वैयक्तिक नाराजी मी व्यक्त केली होती, ती कायद्यावर आधारित होती. माझी नाराजी निवडणूक आयोगावर नाही तर प्रक्रियेवर आहे, असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे.